नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय, ऋषिकेशला हळद लागलेली असते. ऋषिकेश तसंच आपल्या रूममध्ये येतो आणि त्याच्या तोंडाची हळद जानकीला लावतो. तेव्हा जानकी विचारते की हे काय करताय तुम्ही? तर ऋषिकेश इमोशनल होऊन म्हणत असतो की माझ्या खोट्या लग्नाची हळद माझ्या खऱ्या बायकोला लावतोय. जानकी ऋषिकेश एकमेकांना मिठी मारलेली असते. तेवढ्यात जानकीचं लक्ष खिडकीकडे जातं. तेव्हा ती खिडकीतून एका माणसाला बघते. ती ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश ते बघा. ऋषिकेश त्या माणसाच्या मागे धावतच सुटतो. तो माणूसही लगेच तिथून पळ काढतो. तर घरातील सगळेच जण जमलेले असतात. सगळे विचारतात काय झालं? तर ऋषिकेश काहीच न सांगता बाहेर निघून जातो. तर सुमित्रा जानकीला म्हणत असते की अगं हळद लागल्यावर घराबाहेर जाणं अशुभ असतं. ऋषिकेश त्या माणसाचा पाठलाग करत असतो. तेवढ्यात ऋषिकेशचा अपघात होतो आणि जानकी ही ऋषिकेशचा पाठलाग करत तिथे येते. ऋषिकेशचा अपघात झालेला पाहून जानकीला तर खूप मोठा धक्का बसतो. ती मोठ्याने ओरडते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.